पंचवटीत पुन्हा खून, डोक्यात दगड घालून हत्या. नाशिक शहरात खुनाचे सत्र सुरू असून रविवारी सकाळी मालेगाव स्टँड पोलीस चौकीसमोर असलेल्या अहिल्यादेवी होळकर पूलकडून गोदाघाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अज्ञात दोघांनी एकाला मारहाण करत त्याच्या डोक्यात दगड मारून हत्या केल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरात होणाऱ्या खुनाच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांचा धाक गुन्हेगारांवर राहिलेला नाही का, असा प्रश्न नागरिक करीत आहेत. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे नंदन बगाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रायकर, उपनिरीक्षक जाधव, योगेश माळी, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, अशोक काकड, उत्तम पवार, महेश नांदुर्डीकर, दीपक नाईक, विष्णू जाधव, विलास माळोदे, संदीप मालासाने, श्रीकांत करपे, कैलास वाघचौरे, निलेश भोईर, महफले परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांनी फिंगरप्रिंट शोधण्याचा प्रयत्न केला. दोन अज्ञात जणांनी केलेल्या हत्येची घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.